इति क्रोधसमाध्मात मापतन्त महासुरम् दृष्ट्वा सा चण्डिका।
तर मित्रांनो, आपण आता हातपाय धुतले आहेत आणि जाऊया थेट मंदिरामध्ये.
सानिका घरी आहे.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड Devgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Devgad Mond या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. हॅशटॅग Devgad तालुक्यातील जागृत नवदुर्गांचे दर्शनमध्ये आपण Mond गावच्या भैराई मंदिराचे दर्शन करणार आहोत. चला तर जाऊया थेट मंदिरामध्ये. तुमचा जास्त वेळ नाही घेता थेट सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे प्रवेशद्वार आहे मुख्य आणि संगमरवरी आहे सगळं काम. तर मित्रांनो, आपण आलो श्रीदेवी भैराई मंदिर Mond या ठिकाणी आणि कातळावर वसलेली देवी आहे. हा रोड आहे मोंडासून येतो, Devgad Mond, आणि हा गावातून येतो Mond गावातून. आणि हा मित्रांनो समोर जातोय रोड, तो मंचे वाघोटन साईडला जातो आणि हे मेन प्रवेशद्वार आहे. तर मित्रांनो, पहिले आपण आत जाऊ आणि त्याआधी हातपाय धुवू. मित्रांनो, तर मित्रांनो, हे आहे Mond गावचे आई भैराई देवीचे मंदिर आणि समोरचा आजूबाजूचा परिसर बघा कसा वाटला तुम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा हे मंदिर कसं आहे म्हणून. तर मित्रांनो, हे प्रवेशद्वार आहे आणि त्याच्या आतमध्ये बघा छोटे छोटे मंदिर आहेत. एक मंदिर आहे समोर आणि हे मेन मंदिर आपले भैराई देवीचं. तर मित्रांनो, आपण आता हातपाय धुतले आहेत आणि जाऊया थेट मंदिरामध्ये. सुबक अक्षय नक्षीकाम आहे बघा मित्रांनो. गर्दबंदराईमध्ये असलेले हे मंदिर आहे.
आणि ह्या मंदिराची सिरीज मित्रांनो होती आपली हिस्ट्री ऑफ Devgad, त्यामध्ये तुम्हाला आय बटनवर दाखवतो. हे दीपस्तंभ आहेत. चला आज जाऊया आपण आता. तर मित्रांनो, हे आहे भैराई मंदिरचा मुख्य दरवाजा. आता हे सभा मंडप प्रशस्त असा, बसण्यासाठी स्टील चेअर्स वगैरे ठेवलेले आहेत. आणि समोर दिसते आपल्या श्री देवी भैराई मंदिरचा मेन गाभारा. गाभारा पण प्रशस्त आहे मित्रांनो. समोर दानपेटी आहे. त्यानंतर मस्त की आपली देवी दिसते तुम्हाला. सजावट पण मस्त आणि केलेलं आहे बघा. मस्त फुलांचे माळा वगैरे घालून हार तयार केलेला आहे. आणि देवीची पूजा पण मस्त केलेली आहे मित्रांनो, बघून घ्या आणि तुम्ही दर्शन घ्या. आणि देवी कशी वाटली तिसऱ्या रूपामधली ते नक्की कॉमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तिची अनेक रूपे आहेत. पहिली माय भवानीच्या रूपातील जुगाई, दुसरी सिंहासनी रूपातील नवलयन, तिसरे लेकरांवर दृष्टी ठेवणारी भैराई म्हणून भाविक भक्तांमध्ये ती दर्शन देते. तर मित्रांनो, स्वयंभू अशी आई भैराई मंदिर आहे, देवी आहे ही. आणि आत्ता मी ह्या दर्शनासाठी आलो आहे. तुम्ही दर्शन घ्या, मी घेतलं दर्शन. आणि आजचा तिसरा दिवस आहे मित्रांनो. आणि आपली आई भैराई कशी दिसते या रूपमध्ये तर नक्की कॉमेंट करून सांगा. मित्रांनो, हे दीपस्तंभ आहेत तीन, हे तीन मानकऱ्यांचे दीपस्तंभ असे काहीतरी म्हणतात. आणि हे बघा मस्त असे भैराई देवीचं मंदिर.
तर मित्रांनो आपण हॉटेल प्रायव्हसी Mond गावात आलो, बाळा कोंड्यांच्या घरी. तर तुम्हाला दाखवतो त्यांचं. तर मित्रांनो हे त्यांचं मेन हॉटेल आहे, म्हणजे घर आणि हॉटेल एकत्रच आहे. आणि हे बघा, हे त्यांचं हॉटेल ह्या ठिकाणी आहे.